चंद्रपूर जिल्ह्यात उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 12वी दिनांक 21 फेब्रुवारी ते 19 मार्च व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 10वी दिनांक 1 मार्च ते 26 मार्च या कालावधीत आयोजित करण्यात आली आहे. उच्च माध्यमिक व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा केंद्राच्या ठिकाणी सकाळी 6 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत 100 मीटर परिसरात प्रतिबंध करण्यात येत आहे. या कालावधीत परीक्षा केंद्राच्या ठिकाणी 100 मीटर परिसरांतर्गत दोन किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्ती एकत्रित जमा होणार नाही. परीक्षा केंद्राच्या 100 मीटर परिसरांतर्गत क्षेत्रांतर्गत सकाळी 6 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत नियमित व रोजचे वाहतूक व्यतिरिक्त इतर हालचालींना प्रतिबंध राहील. परीक्षा केंद्राच्या 100 मीटर क्षेत्रांतर्गत परीक्षेदरम्यान Xerox, fax, STD booth, pager, mobile phone, email, internet सवलती किंवा इतर कोणतीही कम्युनिकेशन सवलतींना प्रतिबंध राहील. हे आदेश चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व परीक्षा केंद्राला लागू राहतील. आदेशाचे उल्लंघन केल्यास संबंधित व्यक्ती वा इसम प्रचलित कायद्यातील तरतुदीनुसार शिक्षेस पात्र राहील, असे जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी निर्गमित केलेल्या आदेशात नमूद केले.